मित्रांनो, सर्वांना नमस्कार. शिवतीर्थ शोरूममध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दिवाळीनिमित्त आपल्या शिवतीर्थ शोरूममध्ये भव्य साऱ्या ऑफर्स आहेत. त्यामध्ये तुम्हाला ऑफर्स कशी आहे ही मला बऱ्याच जणांची विचारण्यासाठी कॉल्स आले किंवा SMS आले किंवा DM आले. त्याबद्दल मी तुम्हाला एक सविस्तर एक्सप्लेनर व्हिडिओ सांगणार आहे. त्यामध्ये तुम्हाला आपल्या शिवतीर्थ शोरूममध्ये 3999च्या खरेदीवर एक मोफत कुपन दिलं जाणार आहे. त्या कुपनवर तुम्हाला भव्य सारे बक्षीस आहेत. कोणत्या कोणत्या प्रकारचे बक्षीस आहेत हे तुम्हाला यामध्ये मी सांगणार आहे. प्रथम क्रमांकाला आपल्याकडे 350 CCची बटालियन ब्लॅक बुलेट आहे. 2 नंबरला होंडा शाईन, होंडा कंपनीची ॲक्टिवा गाडी आहे. 3 नंबरला होंडा शाईन आहे 100 CCची व 4 ते 9पर्यंत इलेक्ट्रिक स्कूटी आहेत 6 प्रकारच्या, म्हणजे तुम्हाला 9 गाड्या आहेत यामध्ये जिंकण्यासाठी. व त्यानंतर तुम्हाला रिफ्रिजरेटर 3 आहेत, वॉशिंग मशीन 3 आहेत, होम थिएटर 10 आहेत, वंडर चेफ इंडक्शन हे तुम्हाला 20 नग आहेत, व्हर्लपूल कंपनीची वॉशिंग मशीन आहे ते 3 नग आहेत, होम थिएटर 10 नग आहेत, ज्योती कंपनीचे मिक्सर आहेत 20 नग, बजाज कंपनीचा सिलिंग फॅन आहे 20 नग व इतर 1026 बक्षीस आहेत, तेही चांगल्या प्रकारचे बक्षीस आहेत. त्यामध्ये तुम्हाला शिवतीर्थ शोरूममध्ये आल्यानंतर 3999च्या खरेदीवर तुम्हाला अशा प्रकारचे कुपन दिलं जाणार आहे व त्या कुपनवर तुम्हाला कोणतेही एक्स्ट्रा पैसे नाहीत किंवा काही नाही आहे. त्यामध्ये तुम्हाला योजना आपण ग्राहकांना अधिक चांगली सेवा लाभ देण्यासाठी प्रमोशनल स्वरूपी आहे. कुपन मोफत असून त्यासाठी वेगळे शुल्क आकारले जाणार नाही. एकूण भेटवस्तूंची संख्या 1111 राहील व तुम्हाला ही ऑफर आपण 26 सप्टेंबरपासून सुरुवात केलेली आहे तर 15 जानेवारीपर्यंत आहे. सोडत तुम्हाला 25 जानेवारी रोजी 2026 रोजी गेवराई या ठिकाणी आहे. ठिकाण तुम्हाला नंतर सांगितले जाईल. त्यामध्ये तुम्हाला <clears throat> 9 दुकानं आहेत. गोपिका ज्वेलर्स आहे, रतन सेल्स आहे, शिवतीर्थ शोरूम आहे, के जे सराफ आहे, आयकॉन कॅम्प्युटर्स आहे, स्नेहल कलेक्शन आहे, न्यू अन्नपूर्णा ज्वेलर्स आहे, आनंद ट्रेडर्स आहे, शिवमुद्रा बॅटरीज आहे. विविध साऱ्या दुकानामधून तुम्ही खरेदी करून तुम्हाला प्रत्येक ठिकाणी कुपन दिले जाणार आहेत. आपल्या शिवतीर्थ शोरूममध्ये 3999च्या खरेदीवर तुम्हाला एक कुपन दिलं जाणार आहे. ते कुपन तुम्हाला अगदी मोफत आहे, तुम्हाला मी आधी सांगितल्याप्रमाणेच. व भरपूर साऱ्या गाड्या आहेत.
3 नग फ्रीजचे आहेत, 3 नग वॉशिंग मशीनचे आहेत व 10 नग होम थिएटरचे आहेत. ज्योती मिक्सर आहेत 20 नग, वंडरचेफ इंडक्शन आहे 20 नग, बजाज सिलिंग फॅन 20 नग व इतर 26 गिफ्ट. अशा प्रकारे तुम्हाला 1111 बक्षीस आहेत. तरी तुम्ही अजून तुम्हाला याबद्दल काही माहिती असेल त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. ही योजना एक लिमिटेड टायमिंगसाठी आहे. 15 जानेवारीपर्यंत ही बक्षीस योजना आहे. त्यामध्ये तुम्हाला दिवाळी येते, संक्रांती येते व नवीन वर्ष येते. या 3 सणांसाठी आपण ही योजना काढलेली आहे. तरी तुम्ही शिवतीर्थ शोरूममध्ये यायचं आहे. तुम्हाला कुपन मोफत आहे, त्यासाठी तुम्हाला कोणते एक्स्ट्रा चार्ज नाही आहेत. व शिवतीर्थ शोरूममध्ये तुम्हाला खरेदीसाठी क्वालिटी, ब्रँड व त्यासही सेवा ही चांगल्या प्रकारे दिली जात आहे. गेल्या कित्येक वर्षापासून शिवतीर्थ शोरूम हे आपल्या सेवेसाठी उपलब्ध आहे. आमचा पत्ता तुम्हाला या ठिकाणी सांगतो. छत्रपती शिवाजी महाराज चौकामधून तुम्ही राईट मारल्यानंतर नगर परिषदच्या अलीकडे भगवती कॉम्प्लेक्स नंबर 2 मध्ये आपलं शिवतीर्थ शोरूम दुकान आहे, समोरच आहे. तुम्हाला त्या ठिकाणी कित्येक साऱ्या ग्राहकांना माहिती आहे की आपण क्वालिटीची कशी खात्री घेतो. क्वालिटीमध्ये तुम्हाला देण्याचं काम शिवतीर्थ शोरूम गेल्या कित्येक वर्षापासून करत आहे व ग्राहकांचं प्रेम व सहकार्यामुळे आपण या ठिकाणी आजपर्यंत जात आहोत. गौराई महामहोत्सव आम्ही या योजनेला नाव दिलेलं आहे. त्यामुळे ही आपली गौराईकरांची गेवराईकरांची साठी आपण सेवेसाठी ऑफर्स काढलेले आहेत. त्यासाठी तुम्हाला कोणतीही वेगळ्या प्रकारचे पैसे नाहीत. तुम्ही दिवाळी दसऱ्याला कुठेही खरेदी करणारच आहात व तुम्हाला त्या खरेदीमधून लाभ देण्यासाठी आम्ही शिवतीर्थ शोरूमने एक आगळा वेगळा उपक्रम गेवराईकरांसाठी आणलेला आहे. 3999च्या खरेदीवर शिवतीर्थ शोरूममध्ये अगदी तुम्हाला मोफत कुपन दिलं जाणार आहे. त्यासाठी कोणतेही वेगळे पैसे नाही आहेत, त्यासाठी कोणत्याही गोष्टीला वेगळे पैसे शुल्क आकारले जाणार नाहीत. व या गोष्टीची सोडत तुम्हाला सांगतो, पूर्ण CCTVमध्ये
व्हिडिओ शूटिंगद्वारे
सोडत होणार आहे 25 जानेवारी रोजी. तरी सर्वांनी शिवतीर्थ शोरूमला भेट द्यायची व अधिक माहितीसाठी आमच्या शिवतीर्थ शोरूमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे व बेल आयकॉनला क्लिक करायचे. तुम्हाला भरपूर सारे अजून विविध माहिती तुम्हाला देण्यात येणार आहेत. तरी सर्वांनी लवकरात लवकर शिवतीर्थ शोरूमला या, खरेदी करा व या सुवर्ण सोहळ्यामध्ये सहभागी व्हा.
व येणाऱ्या दिवाळी, नवीन वर्ष व संक्रांत यामध्ये तुम्ही खरेदी करा व विविध पद्धतीचे बक्षिसं जिंकण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. धन्यवाद.